नफा तोटा हा गणितामधील इतका महत्त्वाचा भाग आहे जो आपण दैनंदिन जीवनात देखील वापरू शकतो, म्हणजे याचा उपयोग होतोच. तर आपण आज नफा तोटाबद्दल पूर्णपणे एकदम बेसिक पासून माहिती बघणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Nikam's Gurukulमध्ये. तर जास्त न वेळ घालवता सुरू करूया. सर्वात पहिला नफा तोटामध्ये नफा आणि तोटा हे दोन प्रकारचे घटक असतात. प्रथम नफा म्हणजे काय समजून घेऊ. नफा कधी होतो? जेव्हा आपण एखादी गोष्ट विकत घेतो आणि तीच गोष्ट परत त्याच्यापेक्षा जास्त किमतीला विकतो, तेव्हा आपण काय म्हणणार, आपल्याला नफा झाला. म्हणजेच जेव्हा विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा जास्त असते तेव्हा आपल्याला नफा होतो. तर तोटा कधी होतोय? याच्या उलट असणार. तोटा म्हणजे काय असणार? जेव्हा आपली विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा कमी असेल. उदाहरणार्थ समजा तुम्ही एखादी वस्तू 100 रुपयाला विकत घेतला आणि ती पुढे 110 रुपयाला विकला तर तुम्हाला 10 रुपयाचा नफा झाला. पण तीच गोष्ट जर तुम्ही 100 रुपयाला घेतला आणि 90 रुपयाला विकला तर तुम्हाला 10 रुपयाचा तोटा झाला. म्हणजेच काय, नफा म्हणजे काय, जर आपली खरेदी किंमत कमी आणि विक्री किंमत जास्त असेल तर नफा, आणि खरेदी किंमत जास्त आणि विक्री किंमत कमी असेल तर तोटा. याचे पूर्ण विश्लेषण आपण पुढे बघू. सर्वात पहिला याच्या संज्ञा समजून घ्या. पहिला खरेदी किंमत म्हणजे काय? खरेदी किंमत म्हणजे ज्या किमतीला आपण ती गोष्ट विकत घेतो, ज्या किमतीला आपण ती गोष्ट विकत घेतो. विक्री किंमत म्हणजे काय? ज्या किमतीला आपण ती गोष्ट विकतो. म्हणजे समजा एक पेन असेल, तो पेन मी 5 रुपयाला दुकानदाराकडून विकत घेतला, 5 रुपयाला विकत घेतला आणि तोच पेन पुढे मी एका मुलाला 10 रुपयाला विकला. तर ही जी 5 रुपयाला मी दुकानदाराकडून घेतली ही झाली खरेदी किंमत, आणि पुढे जे मी ही 10 रुपयाला विकलं ती झाली विक्री किंमत. नफा म्हणजे काय? नफा मी कसं सांगितला, जेव्हा खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा कमी असते. आणि तोटा म्हणजे काय? जेव्हा खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा जास्त असते. नफा म्हणजे काय? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. कारण नफ्यामध्ये विक्री किंमत जास्त असते व खरेदी किंमत कमी असते. त्याच्या उलट तोट्यामध्ये खरेदी किंमत जास्त असते व विक्री किंमत कमी असते. त्यामुळे समजावून घ्या, नफ्यामध्ये काय असणार आहे? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. तोट्यामध्ये काय असणार आहे? खरेदी किंमत वजा विक्री किंमत. उदाहरणार्थ आपण बघू, एक गोष्ट आहे 100 रुपयाला, म्हणजे ती खरेदी किंमत आहे 100 रुपये, आणि प्रथम नफ्यामध्ये काय होणार, त्याची समजा विक्री किंमत आहे 110 रुपये.
तर आपल्याला नफा किती झाला? नफा बरोबर विक्री किंमत किती आहे 110 वजा खरेदी किंमत किती आहे 100, म्हणजे नफा किती 10. पण तोट्यामध्ये काय असणार आहे तर खरेदी 100च असेल, पण तेव्हा विक्री खरेदीपेक्षा कमी, म्हणजे उदाहरणार्थ 90 रुपये ही विक्री असेल. तेव्हा आपण तोटा कसा काढणार? तोटा बरोबर खरेदी किंमत किती आहे, खरेदी किंमत 100 वजा विक्री किंमत किती आहे 90, म्हणजे किती आलं 10 हा तोटा आहे. ज्यांना समजलं नसेल पुढे त्यांना उदाहरणाद्वारे समजेल, त्यामुळे कंटिन्यू बघत राहा. आपल्याला नफा आणि तोटा काढताना त्यांची टक्केवारी काढावी लागते, टक्केवारी काढावी लागते. ज्यांनी टक्केवारीचा व्हिडिओ बघितला नाही कसा काढायचा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन किंवा आय बटनवर देणार आहे, त्यांनी बघून घ्या. सर्वप्रथम आपल्याला नफ्याची टक्केवारी काढायची आहे, तर त्यासाठी सूत्र काय येणार? नफा म्हणजे आपण नफा कसं काढलं, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, नफा छेद खरेदी किंमत गुणिले 100, गुणिले 100 काय येणार तर आपल्याला टक्केवारी काढायची आहे, त्यामुळे गुणिले 100 येणार. मग नफ्यासाठी काय येणार? नफा छेद खरेदी किंमत गुणिले 100. आणि तोटा, तोट्याची टक्केवारी कशी काढणार? तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100. 100 का असतं? जेव्हा आपल्याला टक्केवारी काढावी लागते तेव्हा गुणिले 100 करतो. तोटा काढायचा आहे त्यामुळे तोटा छेद खरेदी किंमत आणि नफा काढताना नफा छेद खरेदी किंमत. जेव्हा नफा असतो तेव्हा कसं असतं, विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा. नफ्यामध्ये काय असणार आहे, जेवढ्या किमतीला तुम्ही एखादी गोष्ट विकत घेता त्याच्यापेक्षा जास्त किमतीला विकणार आहे, म्हणजे नफा म्हणजे तुम्हाला तुमचं प्रॉफिट असणार आहे, फायदा असणार आहे. यामध्ये फायद्यामध्ये नेहमी अधिक होणार. आणि जेव्हा तोटा असतो तेव्हा विक्री किंमत कशी येणार, खरेदी किंमत वजा तोटा. वजा का होणार, तुम्हाला तोटा झाला आहे, तुमचं नुकसान झालं, यामध्ये नुकसान झाल्यामुळे तुमचं वजा होणार. फायद्यामध्ये अधिक होणार तर नुकसानामध्ये वजा होणार. त्यामुळे नफा बरोबर नफ्यामध्ये कसं असणार आहे, विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत अधिक नफा, तोट्यामध्ये विक्री किंमत बरोबर खरेदी किंमत वजा तोटा. यावरचे काही सराव प्रश्न बघू आपण. या सराव प्रश्न तुम्ही बघितला तर तुम्हाला नफा तोटा 100% समजणार म्हणजे समजणार, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. प्रश्न पहिला काय आहे, खरेदी किंमत 600 रुपये, विक्री किंमत 750, तर नफा टक्केवारी काढायचा आहे. आपल्याला काढायचा काय, नफा टक्केवारी काढायचा आहे. सर्वात पहिला आपण नफा काढून घेऊ. नफा बरोबर काय येणार, नफ्याचं सूत्र काय आहे, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत बरोबर. विक्री किंमत किती आहे, 750 वजा 600, म्हणजे आपला नफा किती झाला, 150 रुपये नफा झाला. म्हणजे नफा किती आला आपला, नफा बरोबर 150 रुपये. आता आपल्याला नफा मिळाला, पण आपल्याला नफा काढायचा काय नाही, तर आपल्याला नफा टक्केवारी काढायचा आहे, नफ्याची टक्केवारी काढायचा आहे. नफा टक्केवारी सूत्र काय बघा, नफा टक्केवारी बरोबर नफा छेद खरेदी किंमत गुणिले 100. मग नफा टक्केवारी काय येणार, नफा टक्केवारी बरोबर नफा छेद खरेदी किंमत गुणिले 100. आता नफा किती आलाय आपला? 150 रुपये आलाय. 150 छेद खरेदी किंमत काय आपली? खरेदी किंमत त्याने दिली आहे 600 रुपये, 600 गुणिले 100. सर्वप्रथम या दोन शून्याला हे दोन शून्य कॅन्सल, शिल्लक राहिले 150 छेद 6, भागाकार केला 6 एके 6, 6 दोन्ही 12, उरले 3, 6 पंचे 30, किती येणार? 25%. म्हणजे आपला नफा टक्के किती मिळाला? नफा टक्केवारी 25%. कसं केलं? नफा टक्केवारी बरोबर काय असणार आहे? नफा छेद खरेदी गुणिले 100. नफा आपल्याला 150 रुपये मिळाला. 150 रुपये कसा आला? विक्री किंमत वजा खरेदी किंमत, म्हणजे आपल्याला नफा किती मिळाला? 150 रुपये मिळाला. मग नफा टक्केवारी काढताना आपण काय करणार? नफा छेद खरेदी गुणिले 100. नफा किती आहे? 150 छेद खरेदी 600 गुणिले 100. मग किती आलं? 150 छेद 600 यांचं सोडवलं, भागाकार गुणाकार केला, किती येणार? 25% येणार. पुढचा प्रश्न, 500 रुपये खरेदी, 450 रुपये विक्री, तोट्याची टक्केवारी काढा. सर्वप्रथम बघितलं आपण खरेदी किती आहे? 500, विक्री किती आहे? 450. म्हणजे खरेदीपेक्षा विक्री कमी आहे. मी काय म्हटलं, जेव्हा खरेदीपेक्षा विक्री कमी असते तेव्हा आपल्याला काय होतो? तोटा होतो. मग आता किती रुपये तोटा झाला? तोटा बरोबर तोटा कसं काढणार? खरेदी किंमत वजा विक्री किंमत. खरेदी किती आहे आपली? 500 खरेदी आहे, वजा 450 विक्री वजा केली, म्हणजे किती येणार? 50 रुपये आपला तोटा झाला. मग तोटा किती आहे आपला? तोटा बरोबर 50 रुपये. 50 रुपये तोटा झाला. पण आपल्याला फक्त तोटा काढायचा काय तर नाही, आपल्याला काढायचा आहे तोट्याची टक्केवारी. मग तोट्याची टक्केवारी कशी येणार? तोटा टक्केवारी बरोबर तोट्याच्या टक्केवारी सूत्र काय? तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100. कसं येणार? तोटा छेद खरेदी किंमत गुणिले 100. तोटा किती आहे आपला? 50 रुपये छेद खरेदी किंमत किती आहे? 500 गुणिले 100. भागाकार केला, या दोन शून्याला हे दोन शून्य कॅन्सल, किती राहिलं? 50 छेद 5, म्हणजे किती आलं? 10%. म्हणजे तोट्याची टक्केवारी किती मिळाली आपल्याला? तोटा टक्केवारी बरोबर 10%. पुढचा प्रश्न बघू आपण. 1200 ला खरेदी, 1440 ला विक्री, नफा व टक्का. म्हणजे आपल्याला खरेदी किती रुपये केले? 1200 रुपयेला. विकले कितीला? 1440 ला. खरेदीपेक्षा विक्री जास्त आहे, म्हणजे याचा अर्थ आपल्याला नफा झालाय. आता नफा किती रुपये झालाय? नफा कसं काढणार आपण? नफा बरोबर विक्री वजा खरेदी. विक्री किती आहे आपली? 1440 वजा खरेदी किती आहे? 1200. म्हणजे आपला नफा किती आला?
नफा बरोबर 1440 वजा 1200 किती येणार? 240. आपला नफा किती झाला? 240 रुपये. आता फक्त नफा काढायचा काय तर नाही, आपल्याला काढायचा टक्का पण काढायचा आहे. म्हणजे नफा किती टक्का झाला, मग कसं काढणार? नफा टक्का बरोबर नफा छेद खरेदी गुणिले 100. नफा किती आहे आपला? 240 छेद खरेदी किती आहे? 1200 गुणिले 100. 2 0 2 0 कॅन्सल, शिल्लक राहिलं 240 छेद 12 म्हणजे किती येणार? 12 एके 12, 12 2 24 झाले 0, आले 20. म्हणजे आपला नफा टक्का किती आला? 20%. पुढचा प्रश्न, विक्री 1000 खरेदी 800, नफा टक्का काढायचा आपल्याला. सर्वप्रथम विक्री जास्त आहे, खरेदी कमी आहे. खरेदीपेक्षा विक्री जास्त असेल नफा, खरेदीपेक्षा विक्री कमी असेल तोटा. इथे विक्री जास्त आहे, खरेदी कमी आहे म्हणजे नफा. मग आपला नफा किती झाला पहिला? नफा बरोबर विक्री वजा खरेदी. विक्री किती आहे आपली? 1000 वजा खरेदी किती आहे? 800. शिल्लक किती राहिलं? 200 रुपये. म्हणजे आपला नफा किती आहे? नफा बरोबर 200 रुपये. आता आपल्याला नफा टक्का काढायचा आहे. कसं काढणार? नफा टक्का बरोबर, नफा टक्का बरोबर काय असणार आहे? नफा छेद खरेदी गुणिले 100. गुणिले 100 का सांगितले मी? आपल्याला टक्का काढायचा आहे. टक्का काढायचा असेल तर गुणिले 100. नफा किती आहे? 200 रुपये आहे. छेद खरेदी किती आहे? 800 रुपये आहे. खरेदी 800 दिल्यानंतर गुणिले 100 किती येणार? 2 0 2 0 कॅन्सल, 200 छेद 8 म्हणजे किती आलं आपलं? 200 छेद 8 म्हटल्यावर 25%. म्हणजे आपला नफा किती मिळाला? नफा टक्का बरोबर 25%. पाचवा प्रश्न जो आहे तो तुम्ही त्याचे उत्तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सहावा प्रश्न, खरेदी 2000 विक्री 2300, नफा किती झाला काढायचा आहे. फक्त आपल्याला नफा काढायचा आहे, नफा टक्केवारी काढायचा आहे काय नाही, फक्त नफा काढायचा आहे. नफा कसं काढणार आपण? नफा बरोबर विक्री वजा खरेदी बरोबर विक्री किती आहे? 2300 वजा खरेदी किती आहे? 2000, म्हणजे किती आलं? 300 रुपये. म्हणजे आपला नफा किती मिळाला? नफा बरोबर 300 रुपये. शेवटचा प्रश्न, विक्री 1800 नफा 10%, तर खरेदी किंमत काढायची आपल्याला. सर्वात प्रथम तर महत्त्वाचं आहे बघणं, आपल्याला त्यांनी विक्री किती दिले?
विक्री बरोबर किती आहे? 1800. आणि नफा टक्केवारी किती दिले? नफा टक्केवारी 10%. तर आपल्याला खरेदी किंमत काढायचं आहे. समजा आपण खरेदी किंमत x मानू, खरेदी किंमत x मानली, त्याच्यावर मला 10% नफा झालाय. 10% नफा झालाय म्हणजे 100 अधिक 10 किती झाला? 110% नफा. 110% नफा आहे म्हणजे या टक्क्यांबद्दल मी काय करणार? छेद 100 घेतलं. टक्क्यांबद्दल छेद 100 घेतलं मी. जर मी खरेदी किंमत x मानलं, त्यात 10% नफा म्हणजे 100 अधिक 10 किती झालं? 110% झालं, छेद 100 बरोबर एकूण किंमत किती आली तेव्हा 1800 रुपये आलं. तर आपल्याला खरेदी किंमत काढायचं आहे. सर्वात प्रथम या शून्याला हे शून्य कॅन्सल, शिल्लक राहिलं x बरोबर 180 गुणिले 100 छेद 11, म्हणजे आपलं उत्तर किती येणार? x बरोबर भागाकार केला 18,000 छेद 11, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? x बरोबर हे आहे तसं उत्तर ठेवलं किंवा याचा भागाकार केला की त्यांना 11 एके 11, उरले 7, 11 सत्त 66, उरले 4, 11 त्रिक 33, उरले 7, 11 सक 66 पॉईंट उरले 4, 11 त्रिक 33, 11 सक 66, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? x बरोबर म्हणजे खरेदी किंमत 1636.36 रुपये. कसं केलं? पहिला आपल्याला विक्री किंमत दिली होती 1800 रुपये, नफा टक्केवारी किती दिली? 10% नफा टक्केवारी दिली. मग आपण खरेदी किंमत बरोबर x मानलं, खरेदी किंमत x मानली, ह्या xचं 10% जास्त म्हणजे कसं येणार? x ला आपण 100 घेतलं तर त्यात 10% जास्त म्हणल्यावर 110 आलं, म्हणजे xचं 110% म्हणजे x गुणिले 110 टक्क्यांबद्दल काय आलं? छेद 100 आलं. x गुणिले 110 चे 100 बरोबर किती येणार? 1800 आलं. ही विक्री किंमत मिळाली आपल्याला. आता गुणाकार भागाकार केला, या शून्याला हे शून्य कॅन्सल, शिल्लक राहिलं 11 छेद 100 बरोबर 180, छेद 100 होतं ते अंशातून गुणाकार केला, 180 गुणिले 100 भागिले 11, म्हणजे x बरोबर किती आलं? 18,000 भागिले 11, भागाकार केला तर x बरोबर किती आलं? 1636.36 रुपये. या नफ्या तोट्यांवर मी अजून 20 प्रश्नांची सिरीज घेऊन येणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तरी लाईक करा आणि शेअर करा. पुढच्या Lecture मध्ये आपण असेच 20 प्रश्न बघणार आहोत.